नमस्कार मैत्रिणींनो, नम्रता क्रिएशनला तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मोत्यांपासून करंजी कशी विणायची ते शिकणार आहे. आपण दिवाळीच्या फराळाला, मंगळागौरीच्या फराळाला करंज्या करतो, त्याच्यातलाच मी एक मोत्याचा प्रकार करंजीचा आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग करंजीसाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. करंजी विणण्यासाठी लागणारे साहित्य: सहा नंबरचे पांढरे मोती, तंगूस, कात्री आणि सुई. चला तर मग आपण करंजी विणायला सुरुवात करूया. हे पहा, मी सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला गाठ पाडून घेतलेली आहे पहा. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये सहा मोती ओवून घ्यायचे आहे. मी ऑफ व्हाईट कलरचे मोती घेतलेले आहे. हे पहा, असे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपण करंजी विणायला सुरुवात करूया. आता मी सहा मोती ओवून घेते आहे पहा. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. हे पहा, हे आता आपण हा जो पहिला मोती ओवला आहे हा ह्याच्यातून सुई वरती काढणार आहे अशी पहा. ही अशी सुई आपण वरती काढून घेतलेली आहे. आणि आता ह्या सगळ्या मोत्यांमधून आपण एकदा सुई परत बाहेर काढून घेणार आहे पहा. म्हणजे आपला हा मोत्याचा गोल चांगला पक्का तयार होईल. हे पहा, हा असा आपला मोत्याचा गोल तयार झालेला आहे. हा जो धागा आहे तो मी आता कात्रीने कापून घेते. हा आपला मोत्याचा गोल तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सहा सहा मोत्यांचा आपल्याला गोल तयार करून घ्यायचा आहे ह्या गोलाच्या भोवती. आता मी हा जो मोती आहे ह्याच्यामध्ये पाच मोती ओवून घेणार आहे. हे पहा, आता मी धाग्यामध्ये पाच मोती ओवून घेत आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच. हे पाच मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता आपली सुई ज्या मोत्यातूनच आपण काढली त्या मोत्यातूनच परत अशी आपण बाहेर काढून घेतलेली आहे. हा आपला एक गोल इथे तयार झाला. असे आपल्याला अजून पाच गोल तयार करायचे आहे. आता हा आपण इथे एक मोती ह्या गोलातला घेतला आणि इथे पाच मोती होऊन असा सहा मोत्यांचा गोल तयार केलेला आहे. आता इथे ह्या गोलातला मो पहिल्या गोलातला एक मोती मोती आपण केला पाच मोत्यांचा, सहाव्या मोत्यामध्ये सुई घालून त्याच्यातला हा एक मोती, असे हे दोन मोती. आता आपल्याला चार चार मोती ओवायचे आहे. आता मी धाग्यामध्ये चार मोती ओवून घेते आहे. एक, दोन, तीन आणि चार. हे पहा, हे चार मोती ओवून घेतलेले आहे. आता आपली सुई ह्या दोन मोत्यांच्या मध बाहेर निघणार आहे. हा एक मोती आणि हा एक मोती. हे पहा, ही अशी मी ह्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई अशी बाहेर काढून घेतली आहे. पहा, ही अशी आपण सुई बाहेर काढून घेतली. हा आपला एक गोल तयार झाला. मैत्रिणींनो, मी तुम्हाला सुरुवातीलाच मोत्याचा षटकोन कसा करायचा ते शिकवलेलं आहे. तसाच आपला हा इथे आधी षटकोनी आकार तयार होणार आहे. आता परत आपल्याला धाग्यामध्ये चार मोती ओवून घ्यायचे आहे. एक, दोन, तीन आणि चार. चार मोती ओवून घेतले. परत आपल्याला ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची. हे पहा, हा एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती. आता परत आपल्याला धाग्यामध्ये चार मोती ओवून घ्यायचे आहे. एक, दोन, तीन आणि चार. हे चार मोती ओवून घेतले. आता आपला परत इथे एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची. हा एक मोती आणि हा एक मोती. हे पहा, ह्या एका मोत्यातून मी सुई बाहेर काढून घेतली आहे आणि लगेच त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. पहा, आता परत आपल्याला धाग्यामध्ये चार मोती ओवून घ्यायचे आहे. एक, दोन, तीन आणि चार. हे चार मोती ओवून घेतलेले आहे. परत आपली सुई ह्या हा एक मोती, एक मोती इथून अशी बाहेर निघणार आहे. पहा, ही अशी बाहेर निघाली आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून सुद्धा आपली सुई परत बाहेर निघेल. एक, दोन, तीन, चार, पाच. हे पाच मोती, पाच मोत्यांचा गोल इथे झालेला आहे. आणि आता पहा मैत्रिणींनो, एक, दोन, तीन, हे तीन मोती. आता आपली सुई त्या पुढच्या मोत्यातून निघेल. हे पहा, त्याच्या पुढच्या मोत्यातून पण आपली सुई अशी बाहेर निघाली. आता आपण काय केलं, सुरुवातीला पाच मोती आणि मधला एक मोती असा धरून आपण मधल्या गोलातला एक मोती असा आपण सहा मोत्यांचा गोल तयार केला. नंतर आपण चार मोती होऊन दोन मोती पहिले असे सहा मोत्यांचा गोल केला. आता पहा, आपल्याला ह्या षट ह्या गोलातला मोती तयार करायचा आहे. आता हा आपला षटकोनाचा आकार इथे तयार झालेला आहे. एक, दोन आणि तीन हे तीन मोती आहे. आता आपल्याला इथे सहा मोती होऊन हा गोल तयार करायचा आहे. आता मी धाग्यामध्ये तीन मोती ओवून घेते आहे. एक, दोन आणि तीन. हे तीन मोती आणि हे तीन मोती ह्या गोलातले असे आपले हे सहा मोती झाले. हा आपला इथे गोल तयार झालेला आहे. पहा, षटकोनी आकार झाला की नाही. हा हा षटकोनी आकार मी तुम्हाला माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये इथून सुई काढायची. एक, दोन, तीन, ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, एक, दोन आणि तीन अशी आपली सुई सरळ. आणि आता हा मधला मोती आहे, ह्याच्यातून आपली सुई परत अशी बाहेर निघालेली आहे. आता आपल्याला गोल आकार तयार करायचा आहे. करंजीचा आकार गोल, करंजीची पारी तयार करायची आपल्याला. आपल्याला तो गोल तयार करायचा आहे. आता हा एक मोती इथे आता आपल्याला एक पाच मोत्यांचा गोल, सहा मोत्यांचा गोल, पाच मोत्यांचा गोल, सहा मोत्यांचा गोल असं करून आपल्याला आता हा इथे गोल आकार तयार करायचा आहे. आता मी धाग्यामध्ये चार मोती ओवून घेणार आहे. हे पहा, एक, दोन, तीन आणि चार. हे चार मोती ओले आणि ह्याच्यातला हा एक मोती, हा आपला पाच मोत्यांचा गोल तयार झाला. पहा, झाला ना पाच मोत्यांचा गोल तयार. आता आपल्याला परत काय करायचं आहे, हा त्याच्या पुढचा एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, असे हे तीन मोती झाले. धागा ओढायचा, हा हे तीन मोती झाले, एक, दोन आणि तीन. आता आपल्याला तीन मोती ओवून घ्यायचे आहे. एक, दोन आणि तीन. हे तीन मोती ओवून घेतले आपले. आणि आता ह्या मोत्यातून आपली सुई वरती निघेल. हा ह्या पाच मो मोत्यांमधला पाच मोत्यांचा हा गोल आहे, त्याच्यातल्या ह्या मोत्यातून आपली सुई अशी वरच्या दिशेने बाहेर निघालेली आहे. आणि आता परत त्याच्या पुढच्या दोन मोत्यातून सुई आपण बाहेर काढू. एक, दोन, हे दोन मोती आणि हा पुढचा एक मोती, हे तीन मोती, अशी सुई आपली बाहेर काढली. आता इथे एक आणि दोन, हे दोन मोती. आता इथे आपल्याला पाच मोत्यांचा गोल तयार करायचा. आता आपण धाग्यामध्ये तीन मोती ओवून घेऊ. हे पहा, एक, दोन, तीन, हे तीन मोती ओवले. ह्या दोन मोत्यातून आपली सुई परत बाहेर निघेल. एक आणि दोन, ह्या दोन मोत्यातून काढली. हा गोल तयार झाला आपला. पहा, पाच मोत्यांचा गोल तयार झाला. आता आपल्याला एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. एक, दोन, तीन, ह्या दोन मोत्यातून सुई आपण बाहेर काढू. हा आपला इथे अर्धा गोल तयार झाला आहे. एक, दोन, तीन. आता आपण धाग्यामध्ये तीन मोती ओवू, म्हणजे हा सहा मोत्यांचा आपला गोल तयार होईल. एक, दोन आणि तीन, हे तीन मोती ओले. तीन मोती ओल्यानंतर एक, दोन, तीन, ह्या तीन मोत्यातून आपली सुई अशी बाहेर निघेल. पहा, आता इथे हे दोन मोती आहे. आता आपल्याला परत तीन मोती होऊन पाच मोत्यांचा गोल करायचा आहे. एक पाच मोत्यांचा, एक सहा मोत्यांचा, एक पाच मोत्यांचा, एक सहा मोत्यांचा, असे करता करता आपल्याला इथपर्यंत गोल आकार तयार करायचा आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल, पहिले षटकोनी आकार तयार झाला, नंतर हा गोल आकार तयार झाला. आता मी परत धाग्यामध्ये तीन मोती ओवून पाच मोत्यांचा गोल तुम्हाला करून दाखवते. परत एक, दोन आणि हे तीन, तीन मोती ओवले. आता परत ह्या दोन मोत्यातून आपली सुई अशी बाहेर निघालेली आहे. पहा, आता हे पुढचे दोन मोती, एक, दोन. आता इथे हे तीन मोती आले, एक, दोन आणि तीन, एक, दोन, तीन. आता आपल्याला धाग्यामध्ये तीन मोती ओवून घ्यायचे आहे.
एक, दोन आणि तीन. तीन मोती ओवून घेतलेले आहे. एक, दोन आणि तीन ह्या तीन मोत्यातून आपली सुई वरच्या दिशेने अशी बाहेर निघालेली आहे आणि एक, दोन, एक, दोन आणि तीन ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर निघेल आपली. एक, दोन आणि तीन. आता आपल्याला परत पाच मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. हे पहा, एक, दोन आणि तीन. एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून आपली सुई अशी बाहेर निघालेली आहे आणि परत ह्या मोत्यातून बाहेर काढायची सुई, ह्याही मोत्यातून बाहेर काढायची आणि ह्याही मोत्यातून बाहेर काढायची. परत आपल्या इथे तीन मोती आले आणि आपल्याला परत आता तीन मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. हे पहा, एक, दोन आणि तीन. तीन मोती ओवल्यानंतर इथे एक, दोन, तीन ह्या मोत्यातून आपली सुई अशी बाहेर आलेली आहे आणि एक, दोन, तीन ह्या तीन मोत्यांमधून परत आपली सुई अशी आपण बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, आता परत आपल्याला इथे दोन मोती ओवून घ्यायचे आहे. हे दोन मोती आहे. आता तीन मोती ओवून आपल्याला हा पाच मोत्यांचा परत एक गोल तयार करायचा आहे. एक, दोन आणि तीन. हा एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून सुई आपली परत अशी बाहेर निघालेली आहे. पहा, एक, दोन आणि तीन. परत आपली सुई ह्या तीन मोत्यांच्या मधून बाहेर निघालेली आहे. आता तुमच्या लक्षात आलाच असेल मैत्रिणींनो, आता इथे पाच मोत्यांचा गोल झाला, इथे तीन मोती आले, इथे सहा मोती ओन, तीन मोती होऊन सहा मोत्यांचा गोल होईल, इथे पाच मोत्यांचा गोल होईल, इथे सहा मोत्यांचा गोल होईल. तर सहा मोत्यांचा गोल इथे एक, दोन, तीन, खाली तीन मोती ओवायचे, हे सहा मोती आपले ओवून सहा मोत्यांचा गोल तयार होईल. करंजीचा गोल तयार झालेला आहे. पहा, आता आपण करंजी कशी विणू ते बघू. हे पहा, मी अशी पारीची घडी करून घेते आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही त्याच्यामध्ये कॉटन सुद्धा भरू शकता, न कॉटन भरता सुद्धा आपला असा करंजीचा आकार तयार होऊ शकतो. पहा, आता तिला जॉईन कशी करायची ते मी तुम्हाला सांगते.
हे पहा, आता करंजी कशी जॉईन करायची ते मी सांगते. पहिल्यांदाच आपण करंजीचा व्हिडिओ पाहत आहात, त्याकरता माझा करंजीचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. हे पहा, हा गोल मी तयार केलेला आहे मोत्याचा, करंजीची पारी आपण तयार केलेली आहे. आता ह्याला असा आकार द्यायचा. हे पहा, हा असा आकार आपण देऊन घेतलेला आहे. आता आपण करंजी कशी जॉईन करायची, आता मी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढते. हे पहा, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, ही अशी सुई मी बाहेर काढून घेतली. आणि आता मी धाग्यामध्ये एक मोती ओवून घेणार आहे पांढरा. हे पहा, हा मोती ओवला. आणि आता आपल्याला इकडच्या मोत्यातून आपण सुई घातली, तर आता आपण ह्या मोत्यातून सुई अशी बाहेर काढणार आहे. पहा, जॉईन करताना लक्ष द्या कसं जॉईन करायचं ते पहा. हा, हे पहा, मी अशा आता हा एक मोती इथे जॉईन केला. आता आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर निघाली आहे. आता आपण इथे मोती टाकणार आहे. ह्या मोत्यातून सुई काढली. आता परत एक मोती टाकू. पहा मैत्रिणींनो, लक्ष द्या हा, करंजी मी जॉईन करते, कशी जॉईन करते ते पहा. आता ह्या मोत्यातून सुई काढली, आता ह्या मोत्यातून एकदा इकडून एकदा इकडून एकदा इकडून एकदा इकडून अशी आपल्याला सुई फिरवायची आहे. हे पहा, आता मी ह्या साईडच्या ह्या सुई बाहेर काढते. हे पहा, ह्या मोत्यातून. हा, हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली, हा इथे जॉईन झाला.
हे पहा, आता सुई ह्या मोत्यातून बाहेर आली. आता आपण परत एक मोती ओवून घेणार आहे आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. आता आपण इकडे आली ना, आता ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. पहा, तुम्हाला मी मोत्याची पारी कशी शिकवली केली ते शिकवलेलं आहे आता आजच्या व्हिडिओमध्ये, आणि ती करंजी कशी जॉईन करायची ते पण मी तुम्हाला शिकवलं आहे. तुम्ही करून पहा आणि जम आणि मला तुम्ही तुमचा माझ्या व्हॉट्सअप नंबरला करंजीचा फोटो टाका. हे पहा, इथे मी जॉईन करते. आता परत आपल्याला एक मोती टाकायचा आहे. आपण करंजी दिवाळी मंगळागौरच्या फराळाला करतो. मला सहज सुचलं म्हणून मी आज करंजीचा करंजी करून पाहिली मोत्याची आणि तुम्हाला करंजीचा व्हिडिओ टाकत आहे. हे पहा, आता आपली सुई परत इथे येईल. तुम्हाला वाटल्यास तुम्ही करंजीमध्ये सारण म्हणून कॉटन सुद्धा भरू शकतात. मी एक कॉटन भरून सुद्धा करंजी तयार केलेली आहे, तिचाही ती पण मी तुम्हाला आता दाखवणार आहे. हे पहा, असे आपण करंजी जॉईन करून घेत आहोत. धागा चांगला ओढून घ्यायचा म्हणजे हे मोती चांगले वरती येतात. एकदा इकडच्या मोत्यातून सुई काढायची, एकदा इकडच्या मोत्यातून सुई काढायची आणि धागा दरवेळेस चांगला ओढून घ्यायचा आहे. आता आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर निघाली. आता मी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढते आहे. शेवटपर्यंत जॉईन कसे करते आहे ते लक्ष देऊन पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, अशी मी सुई काढून घेतलेली आहे. आता ह्या मोत्यातून मी सुई बाहेर काढते. हे पहा, आता ह्या मोत्यातून आपली सुई बाहेर निघेल. एकेका मोत्यातून, एकदा ह्या मोत्यातून, एकदा त्या मोत्या, समोरच्या समोरच्या दुसऱ्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, इकडने आली ना, आता ह्या मोत्यामध्ये धागा ओढून घ्या दरवेळेस.
असे हे चार मोती येतात. इकडचे हे एक दोन तीन चार हे चार मोती येतात. त्याच्याकरता आपण आता ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली तर आपला मोती इथे मध्यभागी येतो. असे ही करंजीची विण जॉईन करायची. हे पहा, आता हे चार मोती एक दोन तीन चार. आता ह्या मोत्यातून सुई काढली, आता ह्या समोरच्या मोत्यातून सुई निघेल. असे अशी सुई क्रॉस जॉईन करायची. हे पहा, ह्या मोत्यातून काढली, लगेच ह्या समोरच्या मोत्यातून आपण सुई अशी परत बाहेर काढू. पहा, आता हे चार मोती आहे, एक दोन तीन चार. आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर निघाली. आता मी एक मोती परत धाग्यामध्ये ओवून घेते आहे आणि ह्या मोत्यातून सुई आपली बाहेर निघेल. हे पहा, अशी सुई बाहेर निघाली आपली. आता परत हे चार मोती, एक दोन तीन चार, अशी सुई आपली बाहेर. हा एक मोती आणि हा एक मोती. हे पहा, आता किती राहिले आपले? एक दोन तीन चार चौक चार चौकोन राहिलेले. आता मी परत एक मोती ओवून घेते धाग्यामध्ये. आता आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर निघेल. हे पहा, एकदा इकडचा समोरचा मोती, एकदा तिकडच्या भागातला समोरचा मोती, असे आपल्याला जॉईन करायचे आहे. आता इथे मोती टाकणार. हे पहा, आता ह्या मोत्यातून आपली सुई बाहेर निघते. आता ह्या मोत्यातून निघेल. हे पहा, अशी सुई निघाली.
आता ह्या मोत्यातून निघेल, ह्या मोत्यातून निघाली, आता ह्या मोत्यात सुई काढायची. त्याच्याकरता आपण परत एक मोती ओवून घेणार आहे सुईमध्ये आणि ह्या मोत्यातून आपली सुई बाहेर निघालेली आहे पहा. आणि आता परत शेवटचा जॉईंट पहा कसा करायचं, तसाच करायचा. आपण सुरुवातीला केला तसा असा धागा ओढून घ्यायचा आहे. ह्या मोत्यातून सुई निघाली, हा समोरचा मोती आहे, ह्याच्यातून आपण सुई परत अशी वरच्या दिशेने बाहेर काढून घेऊ. हे पहा, अशी मी इथून सुई काढली बाहेर. हे पहा, ही सुई बाहेर काढली आणि इथे हा आपला शेवटचा मोती जॉईन झाला. आता आपण ह्या सगळ्या मोत्यांना सुई एकदा बाहेर काढून घेऊ. पहा, हे जे सगळे मोती आहे ह्या साईडचे, इथून आता आपण सुई अशी फिरवून घेणार आहे. हे पहा मैत्रिणींनो, ही अशी मी सुई आता फिरवून घेतली इकडनं, ह्या मोत्यातून आपण बाहेर काढली. आणि आता हे जे सगळे मोती अशी वरच्या दिशेने अशी सगळ्या मोत्यांमधून आपण परत बाहेर काढून घेणार आहे. पहा, हे मधले मोती नाही, हे जे खालचे मोती आहे पारीचे, ह्या मोत्यांमधनं आपण सुई बाहेर काढणार आहे बरं का. हे पहा, हे पहा, मी अशी इथपर्यंत सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता मी इथे दोराची गाठ पाडून घेणार आहे. पहा, अशी इथे मी गाठ पाडून घेतली आणि आता उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. आणि ही अशी आपली मोत्याची करंजी तयार झाली. पहा मैत्रिणींनो, ही एक करंजी मी तयार केलेली आहे आणि ही कॉटन भरून तयार केलेली करंजी आहे. हे पहा करंजीचा आकार. करंजीचा आकार तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळते. परत एकदा करंजीचा आकार पाहून घ्या कसा आलाय तो. सुंदर अशी आपली करंजी तयार झालेली आहे. पहा, हे पहा, ही कॉटन न भरलेली करंजी आहे आणि ही सारण म्हणून कॉटन भरलेली करंजी आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.